श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण साडीपासून खूप सुंदर असा ड्रेस शिवणार आहोत मैत्रिणींनो. त्यासाठी मी हे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. हे आपले चौकोनी दोन तुकडे पंधरा इंचाचे आहेत व हे दोन तुकडे पंधरा इंचाचेच आहेत. याची लांबी आपण जास्त घेतलेली आहे व उंची पंधरा इंच घेतलेली आहे. हे तुम्ही पाहू शकता. चार इंचाच्या ह्या पट्ट्या घेतलेल्या आहेत आणि ही लेस घेतलेली आहे. याची आपण डिझाईन करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे पंधरा इंच उंची असलेले दोन तुकडे आपण डबल फोल्ड करून शिवून घ्यायचे आहेत. याला आपण घडी केलेली आहे व ते दोन्ही एक साईडने आपण याला टिप मारायचे आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका, म्हणजे यामध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. खूप सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला फ्रॉक शिवून दाखवत आहे. दोन वर्षाच्या मुलीसाठी ही फ्रॉक आरामामध्ये बसून जाते. हे पहा, हे आपण असे दोन तुकडे शिवून घेतलेले आहेत. आता आपण हे जे मोठ्या पंधरा इंच उंची याची घेतलेली आहे व याची रुंदी पंचवीस इंच आहे. आपल्याला याच्या चुन्या पाडून घ्यायच्या आहेत. खूप पटकन अशी ही फ्रॉक शिवून होते. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती बऱ्याच फ्रॉकचे प्रकार दाखवलेले आहेत. लहान मुलींसाठी परकर पोलके कसे शिवायचे याचेसुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. हे पहा, आपले जे पंधरा इंचाचे जे तुकडे आहेत त्याच्याच मापात आपल्याला ह्या चुन्या घ्यायच्या आहेत व ते तुकडे त्याला शिवून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती कापडी तोरण दरवाजासाठी आपल्याकडे जे ब्लाऊज पीस असतात जे आपण शिवत नाही, काही ब्लाऊज पीस असे पातळ असतात ते आपण शिवत नाही, ते घरात तसेच असतात. त्या ब्लाऊज पीसचा वापर करून खूप सुंदर असे दरवाजासाठी तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत.
आपण ह्या साईडला सुद्धा तशाच चुन्या पाडायच्या आहेत. यात अवघड काहीच नाही, खूप सोप्या पद्धतीने आपण फ्रॉक शिवू शकतो. याच मापावर तुम्ही छोट्या अजून छोट्या मुलीची सुद्धा फ्रॉक शिवू शकता किंवा मोठ्या मुलांची सुद्धा फ्रॉक शिवू शकता.
चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हे पहा, आपण आता खालच्या साईडने याला फोल्ड करून घ्यायचं आहे. याला किनार आलेले आहे, त्यामुळे मी त्याला सिंगल फोल्ड केलेलं आहे.
फक्त माप हे आपण थोडं एक्स्ट्राचं घ्यायचं.
तुम्ही डबल फोल्ड करू शकता.
हे पहा, आपण सेम तसंच शिवून घ्यायचं आहे.
खूप पटकन अशी आपली ही फ्रॉक तयार होते.
दोन्ही बाजू एकसारख्या शिवून घ्यायच्या आहेत.
मी दोन्ही साईडला तसंच शिवून घेतलेलं आहे.
हे कापड थोडं जास्त होत आहे, त्यामुळे याला आपण डबल चुन्या इथे मारून घेत आहोत.
हे पहा, या पद्धतीने आपण हा दुसरा भाग पण तसाच हे करून घ्यायचा आहे. यालाही सेम तशाच चुन्या वगैरे पाडून घ्यायच्यात, वेगळं काहीच नाही आहे. खूप सोपी फ्रॉक आहे. मैत्रिणींनो, तुम्ही या पद्धतीने एकदा फ्रॉक नक्की शिवून बघा. आपण ज्या चुन्या मारल्यात त्याला आपण जे पंधरा इंचाचे तुकडे घेतलेले आहेत ते डबल फोल्ड केलेले आहेत, ते ते शिवून घेतलेले आहेत. आता आपण याला सरळ टिपा मारायच्या आहेत. थोडेसे कापड फिटिंगसाठी सोडायचे आहे व त्यानंतर आपण या टिपा मारून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईड याचे शिवून घ्यायचे आहेत. खूप पटकन ही फ्रॉक शिवून होते.
हे पहा, दोन्ही साईडने आपण हे अशी शिवून घेतलेली आहे. यामध्ये जास्त अवघड नाही आहे, याची कटिंग खूप सोपी आहे. या फ्रॉकविषयी तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून नक्की विचारा, तुमच्या प्रश्नांची उत्तरे मी नक्कीच देईन. हे पहा, ही आपली फ्रॉक तयार झालेली आहे. आपण आता याचा मध्य घ्यायचा आहे. याचा मध्य सहा येत आहे. त्या सहापासून त्या बाजूला अडीच इंच व या बाजूला अडीच इंच घ्यायचं आहे व येथे आपण बंद बसवणार आहोत. हे बंद आपण तयार करायचे आहेत. याआधी आपण गोल्डन कलरच्या कापडाची येथे डिझाईन करणार आहोत. हे कापड मी डिझाईनसाठी वापरणार आहे. तुम्ही तुम्हाला जे आवडेल तशी डिझाईन येथे करू शकता. इथे तुम्ही बटन वगैरे लावू शकता किंवा दुसरी लेस वगैरे येथे वापरू शकता. मी येथे लेसचा वापर करून खूप सुंदर अशी डिझाईन करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डिझाईन करू शकता. माझ्याकडे गोल्डन कलरचं कापड आहे, तेच मी येथे वापरलेलं आहे. आता आपण याला बंद बसवून घ्यायचे आहेत. खूप पटकन अशी ही फ्रॉक आपली तयार होते. हे पहा, आपण आता याला इथे बंद बसून घ्यायचे आहेत. हे आपण चार चार इंचाचे पट्टी घेतलेली आहे, ती आपण फोल्ड करून घेतलेली आहे. डबल फोल्ड म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत व ते लवकर खराब होणार नाही. हे पहा, दोन्ही आपण तसेच शिवून घ्यायचं आहे व ते आपण जे आता अडीच अडीच इंचावरती खुणा केल्या तिथं ते शिवून घ्यायचं आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. मी आपल्या चॅनलवरती साड्यांना घरच्या घरी गोंडे कसे बसवायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. तुम्ही नक्कीच व्हिडिओ पहा व साड्यांना गोंडे करा. वेगवेगळ्या डिझाईन दाखवलेल्या आहेत. हे पहा, हे दोन्ही साईडला आपण असे बंद शिवून घेतलेले आहेत. त्याला डबल टिपा देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे हे निघत नाही व्यवस्थित असे. ही आपली फ्रॉक तयार झालेली आहे. आजचा हा फ्रॉकचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. साडीपासून खूप सुंदर अशी फ्रॉक शिवलेली आहे. आपण हीच फ्रॉक मोठ्या मुलींसाठी सुद्धा शिवू शकतो. ही मी दोन वर्षाच्या मुलीसाठी फ्रॉक शिवलेली आहे. आजचा फ्रॉकचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.